हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रतीक असलेल्या पीर महादेव यात्रेस प्रारंभ. वांगी, तालुका दक्षिण सोलापूर इथे बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस पासून हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या पीर महादेव यात्रेस प्रारंभ. बुधवारी पहाटे पाच वाजता श्री महादेवच्या मूर्तीस अभिषेक घालून यात्रेची सुरुवात करण्यात आली. सकाळी आठ वाजता महादेव मंदिरापासून गावातील प्रमुख मार्गावर अतिभव्य असे महादेव पालखीची मिरवणूक काढण्यात आली. बुधवारी संध्याकाळी वीर साहेब संदलची मिरवणूक आकर्षक विद्युत रोषणाईसह मिरवणूक काढण्यात आली. गुरुवार दुपारी दोन वाजता परंपरेनुसार मुल्लासाहेब यांच्या घरातून गलीची मिरवणूक काढण्यात आली. या निवडणुकीचं वैशिष्ट्य युवकांचे अतिजल्लोषात वाद्यांच्या तालावर युवक नाचत होते. या मिरवणुकीमध्ये मनमोहक मोरांचे नृत्य यात्रेकरूंचे लक्ष वेधून घेत होते. अत्यंत भक्तिमय वातावरणात मिरवणूक पार पाडण्यात आली. त्यानंतर शुक्रवारी जंगी कुस्त्यांचं आयोजन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी आठ वाजता शोभेचे दारूकाम व दिवसभर कलगीतुरांचे गाणे, रात्री आठ वाजता सामाजिक कन्नड नाटक हे यात्रेचं वैशिष्ट्य आहे. यात्रा अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी वीर महादेव यात्रा पंच कमिटी अहोरात्र झटत आहे व समस्त वांगी ग्रामस्थ तेवढाच भक्तिमय वातावरणात सहभागी होऊन यात्रा सुरळीत पार पाडत आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही आमच्या गावामध्ये पीर महादेवची ही यात्रा संपन्न झालेली आहे. आज पहिल्या दिवशी पालखीची, महादेवाच्या पालखीची मिरवणूक झाली. त्याच्यानंतर ना गंध निघाला संध्याकाळी सात वाजता. आज गलीब आणि उद्या नाटक आणि कुस्त्या होणार आहे. तरी आमच्या गावात हिंदू आणि मुस्लिमचं हे जे प्रतीक आहे हे असंच कायमस्वरूपी आहे आणि कोणीही तक्रार न करता आमचं गाव एक दिलानं यात्रा करते आणि असंच एक कडेपर्यंत जाऊ एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय
मी राजकुमार शिवशरण तोडकरी, वांगी, पीर महादेव यात्रेचे कंप पंच कमिटीचे अध्यक्ष बोलत आहे. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या गावामध्ये जत्रेचा उत्सव चाललेला आहे. काल भव्य पालखीची, महादेव पालखीची मिरवणूक झालेली आहे. आज गुरुवार, आज गलिपाची भव्य मिरवणूक झालेली आहे. सकाळी कलगीतुऱ्याचे गाणे झालेले आहेत आणि उद्या ठीक सकाळी दहापासून पाच वाजेपर्यंत कलगीतुऱ्याची गाणे होणार आहेत. पाचच्या नंतर जंगी कुस्ती कुस्तीचा फड भरले जाणारे आहे. तरी कुस्ती झाल्यानंतर रात्री आठ वाजता शोभेचे दारूचे कामकाज होणार आहे. ठीक रात्री दहा वाजता ಮಾ ಮಾತು ಕೇಳದ ಮಕ್ಕಳು ಮಾನಗೆಟ್ಟಿದ ಶಶಿ अर्थात मणिमूर्ख हेಣ್ಣು हा सुंदर सामाजिक नाटक होणार आहे. हा नाटक यात्रेचा सांगता होणार आहे. एवढंच बोलून मी माझ्या पीर चरणी, महादेव चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
बोला. मी कबीर चांडुरे. कालच्यापासून काल पहाटे पाच वाजता महादेवाला अभिषेक करून यात्रेची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर सकाळी आठ वाजता भव्य अशी महादेवची पालखीची मिरवणूक निघाली. त्यानंतर आज गणित झालेला आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिमांचा एक असलेला श्री पीर महादेव हे पंचकृषीमध्ये सर्वात भक्तिभावाने साजरी होणारी यात्रा आहे. उद्या नाटक आणि कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे पीर महादेवची आमच्या गावावरती अशीच कृपा असावी ही आम्ही पीर महादेवचरणी प्रार्थना करतो.